नमस्कार, आज आपण वांग्याचं भरीत कसं तयार करायचं ते बघणार आहोत. मस्त असं मऊ लुसलुशीत आणि चमचमीत असं हे वांग्याचं भरीत बनवून तयार होतं. एक वेळा जर तुम्ही या पद्धतीने वांग्याचं भरीत बनवलं तर सर्वजण अगदी आवडीने चाटून पुसून हे भरीत खातील. तर वांग्याचं भरीत तयार करण्यासाठी सर्वात आधी आपल्याला वांगी भाजून घ्यायची आहे. तर इथे मी लोखंडी तवा घेतलेला आहे. या तव्यावर थोडं तेल घालायचं आहे आणि यावरच मी आता तीन मध्यम आकाराचे वांगे आणि तीन लाल टोमॅटो भाजून घेणार आहे. बऱ्याच वेळा काय होतं, आपण डायरेक्ट गॅसवर वांगी भाजून घेतो आणि वांग्यांमधून जे काही पाणी निघतं त्यामुळे गॅसची जी बर्नर आहेत ती जाम होतात आणि गॅस खराब होतो. तर त्यासाठी तुम्ही असं तव्यावर वांगी किंवा टोमॅटो भाजून घेतले तर गॅसही खराब होत नाही आणि आपलं कामही चटपट होतं. जर तुमच्याकडे चूल असेल, डायरेक्ट आगीवर ही वांगी भाजण्याची सोय असेल तर तुम्ही डायरेक्ट आगीवर सुद्धा ही वांगी भाजून घेऊ शकता. आपण तेल घातलेलं आहे, त्या तेलाला व्यवस्थित या का टोमॅटो आणि वांग्यांना असं थोडं लावून घ्यायचं आहे. वांगी टोमॅटो त्यावर फिरवून घ्यायची, म्हणजे चारी बाजूंनी जे तेल आहे ते लागतं आणि शिवाय भाजत असताना ही वांगी आणि टोमॅटो तव्याला चिकटत नाही. आपण इथे लोखंडी तवा वापरलेला आहे, यामुळे मस्त असा स्मोकी फ्लेवरसुद्धा या भरताला येतो. आता यामध्येच चार तिखट चवीच्या मी मिरच्यासुद्धा या सोबतच भाजून घेणार आहे. तर डायरेक्ट फ्लेमवर किंवा डायरेक्ट चुलीत किंवा आगीवर न भाजताना सुद्धा हे भरीत तेवढंच टेस्टी तयार होतं. आता इथे वांगी, टोमॅटो, मिरची सर्व साहित्य छान भाजून झालेलं आहे. मी तव्यावरून काढून घेतलं आणि आता इथे आपल्याला वांग्यावरची आणि टोमॅटोवरची साल काढून घ्यायची आहे. आपण इथे तेलाचा वापर केलेला आहे, त्यामुळे यावरची जी साल आहे ती सुद्धा अगदी सहज निघायला मदत होते. याच पद्धतीने आपण टोमॅटोची सुद्धा साल काढून घेणार आहोत. तर इथे वांगी आणि टोमॅटो या पद्धतीने मी स्वच्छ करून घेते. वांगी टोमॅटो साल काढून तयार आहे आणि आता हे भरीत तयार करून घ्यायचं आहे. तर इथे मी बडगी घेतलेली आहे. या बडगीमध्ये ज्या चार मिरच्या आपण भाजून घेतल्या त्या आणि सात आठ लसूण पाकळ्या मी घेतल्या. आता याचा ठेचा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे अशी बडगी नसेल तर तुम्ही हा ठेचा मिक्सरमध्ये करू शकता आणि वांग आणि टोमॅटो एखाद्या ग्लासाच्या साहाय्याने किंवा पावभाजीसाठी आपण जे मॅशर वापरतो त्याच्याने सुद्धा हे वांगे आणि टोमॅटो तुम्ही मऊ करून घेऊ शकता. आता इथे व्यवस्थित वांगी आणि टोमॅटो मी ठेचून घेतलेले आहे. छान असं हे मऊ भरीत तयार झालेलं आहे आणि आता या भरताला फोडणी द्यायची आहे. त्यासाठी इथे कढईमध्ये तीन मोठे चमचे मी तेल ठेवलेलं आहे. तेल छान गरम झालं. आता यामध्ये अर्धा चमचा मी जिरं घालते आहे, अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे. त्यानंतर यामध्ये तीन चार लसूण पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत त्या घातल्या. एक चमचा इथे शेंगदाणे घालते आहे. शेंगदाणे तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. अर्धा चमचा ओवा सुद्धा घातलेला आहे आणि एक मध्यम आकाराचा बारीक चिरून घेतलेला कांदा घेतलेला आहे. आता व्यवस्थित सर्व साहित्य मिक्स करून घेऊया. साधारण अर्धा एक मिनिट कांदा आपल्याला तेलात व्यवस्थित परतून घ्यायचा आहे.
आता यामध्ये अर्धा चमचा मी हळद घातली, त्यानंतर एक चमचा धणे पावडर घातलेली आहे आणि एक चमचा इथे लाल तिखट घालते आहे. तर इथे कमीत कमी मसाल्यांचा वापर करून आपल्याला हे भरीत तयार करायचं आहे. अगदी मस्त ढाबा स्टाईल हे भरीत तयार होतं आणि चवीला सुद्धा खूप छान लागतं. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठसुद्धा मी घालून घेतलं. यामध्ये मी हिरवे ताजे मटार घालते आहे. तर मटार आहेत व्यवस्थित मी ते आधी थोडे पाण्यामध्ये उकडून घेतलेले आहेत. तर पाण्यामध्ये उकडून घेण्याचं कारण एवढंच आहे की ते लवकर शिजतात. तुम्ही ते फ्रोझन मटारसुद्धा वापरू शकतात. तर आता या फोडणीमध्ये आपण हे ठेचून घेतलेलं भरीत घालायचं आहे. जे ताजे मटार आहेत ते डायरेक्ट तुम्ही तेलामध्ये घातले तर ते फुटतात आणि बाहेर उडायला लागतात किंवा ते शिजण्यासाठी सुद्धा थोडा जास्त वेळ लागतो, म्हणून थोडेसे पाण्यामध्ये उकडून घ्यायचे आहेत, म्हणजे छान मऊ शिजतात आणि चवीला छान लागतात. आता यामध्ये भरपूर कोथिंबीर घालायची आहे आणि एक वेळा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. खूप मस्त असं हे भरीत लागतं. जर तुमच्याकडे घरी पाहुणे आले तर तुम्ही हे भरीत बनवू शकता. एखाद्या कार्यक्रमाला किंवा एखाद्या छोट्या मोठ्या पार्टीसाठी सुद्धा हे भरीत तुम्ही बनवू शकता. आता यावर मी झाकण ठेवलं. साधारण अर्धा ते एक मिनिटं मस्त दणदणीत अशी वाफ आलेली आहे भरताला. झाकण काढून घेतलं, पुन्हा एक वेळा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि अगदी मस्त असं हे मऊ लुसलुशीत dhaba style भरीत बनून तयार झालेलं आहे. तर हे भरीत तुम्ही पोळी पराठ्यासोबत पुरीसोबत सुद्धा छान लागतं, सर्व करू शकता. आणि माझी ही रेसिपी आवडली असेल तर तुमच्या मित्रपरिवारासोबत फॅमिलीसोबत जास्तीत जास्त शेअर करा. अशा छान आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी जळगाव तडका रेसिपीला पटकन सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू, तोपर्यंत बाय बाय.